नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. अंगणवाडी सेविकांसाठी खुशखबर, माझी लाडकी बहीण योजनेचा भत्ता मंजूर अशी मोठी आनंदाची खुशखबर लाडक्या बहिणींकरता, अंगणवाड्यांकरता, सेविकांकरता येत आहे. ती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. अंगणवाडी सेविकांनो, तुमच्या मेहनतीचं फळ लवकरच मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरल्याबद्दल तुम्हाला मिळणारा प्रोत्साहन भत्ता लवकरच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. सरकारने या कामासाठी एकतीस पॉईंट तेहतीस कोटी रुपये मंजूर केले आहे. माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जासाठी अंगणवाडी सेविकांना पन्नास रुपये प्रति अर्ज प्रोत्साहन भत्ता देण्याचे सरकारने जाहीर केले होते. हा भत्ता अजून मिळालेला नव्हता, पण आता सरकारने निधी मंजूर केला आहे. महाराष्ट्र राज्यातील अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका यांना प्रोत्साहन भत्ता वितरित करण्यासाठी एकूण एकतीस पॉईंट तेहतीस कोटी रुपये यासाठी मंजूर झाले आहे. लवकरच अंगणवाडी सेविकांच्या खात्यात हा भत्ता जमा होईल असे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले आहे. लाडकी बहीण योजनेसाठी पात्र अंगणवाडी पर्यवेक्षिका आणि सेविकांना तातडीने निधी वितरित केला जात आहे. शासन महिला सशक्तीकरणासाठी कटिबद्ध आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर करताच अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि पर्यवेक्षिकांवर अर्ज भरण्याची मोठी जबाबदारी आली होती. त्यांनी ऑफलाईन अर्ज भरून ते ऑनलाईन करण्यासाठी दिवस रात्र मेहनत घेतले आहे. संपूर्ण राज्यातील सुमारे अडीच लाख अंगणवाडी सेविकांनी हा मोठा भार उचलला आहे. त्यामुळे आता माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जासाठी अंगणवाडी सेविकांना प्रोत्साहन भत्ता लवकरच मिळणार आहे आणि हा त्याबद्दलचा इथं आपण जी आर दाखवत आहोत. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.